श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आपल्यापैकी प्रत्येकालाच वाटत असतं की आपल्या घरामध्ये सतत धनधान्य, पैशांची समृद्धी असावी, भरभराट असावी आणि त्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीनं कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. बऱ्याचदा कष्ट करूनही, मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आणि बऱ्याचदा कर्ज घेण्याची वेळ येते आणि हे कर्जही फिटत नाही. ज्या वेळेला मानवी प्रयत्न थकतात त्यावेळेला कोणतंही अशक्य काम सिद्ध करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी काही उपाय करावे लागतात आणि या उपायांद्वारे साक्षात भगवती माता लक्ष्मीला आव्हान केलं जातं, तिला विनंती केली जाते. असेच काही कर्जमुक्तीचे उपाय आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. यापैकी आपल्याला जे जे उपाय शक्य होतील ते आपण अवश्य करावेत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीम नमः नक्की लिहावं. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कमेंटद्वारे कर्जमुक्तीचे उपाय, घरामध्ये पैशांची आवक वाढावी, तसंच नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, स्थिरता यावी यासाठी काही उपाय असतील तर सांगावेत अशी विनंती केली होती. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. आपल्याला यापैकी जे जे उपाय शक्य होतील ते आपण अवश्य करावेत, संकल्प करून करा. तसंच हे उपाय स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. पहिला उपाय आहे ऋणमोचन गणेश स्तोत्र किंवा ऋणनाशक गणेश स्तोत्र. आपल्याला रोज एक वेळा अशा पद्धतीनं सलग 6 महिने या स्तोत्राचं पठण करायचं आहे. ज्या दिवशी आपण सुरुवात करणार असाल, कुठल्याही दिवशी आपण या स्तोत्राच्या पठणाला सुरुवात करावी. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये एखादं फूल, हळद, कुंकू, अक्षता घेऊन गणपती बाप्पाचं स्मरण करून माझ्यावरती असलेला कर्जाचा जो डोंगर आहे तो कमी करावा, कर्ज फिटावं अशी गणपती बाप्पाला विनंती करायची. नक्कीच 6 महिन्यामध्ये पैशाची आवक असण्याचे जे मार्ग आहेत ते मार्ग वाढतील आणि आपोआपच आपलं कर्ज कमी होईल. स्तोत्राचं पठण आपण सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. ऋणमोचन गणेश स्तोत्र या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण ते ऐकून सोबत पठण करा. दुसरा उपाय आहे श्रीयंत्राची स्थापना. आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी. आपल्या जवळपास कुठंही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल त्या ठिकाणी आपल्याला पिरॅमिड स्वरूपात असलेलं श्रीयंत्र उपलब्ध होईल. या यंत्राची आपल्या घरामध्ये स्थापना करा. नसेल हरकत नाही, दुसरं कुठलंही श्रीयंत्र, पत्र्याचं असेल, तांब्याच्या पत्र्याचं, ते देखील चालेल. परंतु घरामध्ये श्रीयंत्र जर असेल तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये आपोआप स्थिर होते. श्रीयंत्र घरात स्थापन कसं करायचं हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो व्हिडिओ बघा. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करा. श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर तसंच ज्यांच्या घरात पूर्वीपासूनच श्रीयंत्र असेल त्यांनी पुढील साधना अवश्य करावी.
ही साधना केल्यानं आपल्या घरामध्ये पैशाची नेहमीच आवक राहील आणि मग आपोआपच कर्ज फिटण्याचे मार्ग उपलब्ध होतील. श्रीयंत्राची कुठल्याही दिवशी हळद, कुंकू, अक्षता, फुल वाहून पूजा करायची. संकल्प करायचा की मी लक्ष्मी बीजमंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचा 1.25 लाख जप पूर्ण करेल, यथाशक्ती पूर्ण करेल. ओम श्रीम नमः या लक्ष्मी बीज मंत्राचा आपल्याला 1.25 लाख जप पूर्ण करायचा आहे. कुठल्याही माळेवर आपण हा जप केला तरी चालेल आणि आपल्या पद्धतीने करा, कितीही वेळ लागला तरी हरकत नाही. साधारण 1000 माळी एवढा जप आपल्याला करायचा आहे. सेवा थोडी अवघड वाटेल, परंतु आपण नक्की करावी, प्रभावी आहे. अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. ज्या दिवशी आपला हा जप पूर्ण होईल त्या दिवशी छोटंसं उद्यापन घरात करायचं. घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करायची, श्रीयंत्राला अभिषेक करायचा, श्री सुक्तांना अभिषेक करा आणि गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. जवळपास कुठे याचक असतील त्यांना दान करायचं. एखादी सवाष्ण असेल तिचा मानसन्मान करायचा, तिची ओटी भरायची. तिसरा महत्त्वाचा उपाय कुबेर साधना. माता लक्ष्मीसोबतच आपण जर कुबेर भगवान यांचं जर पूजन केलं, यांची जर सेवा केली तर आपल्याला ऐश्वर प्राप्त होतं. कुबेर साधना करताना आपल्या देवघरामध्ये कुबेर यंत्राची स्थापना अवश्य करा. कुबेर यंत्राची स्थापना कशी करावी हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. जवळपास स्वामी समर्थ महाराजांचं दिंडोरी प्रणित केंद्र जिथे कुठे असेल त्या ठिकाणी आपल्याला कुबेर यंत्र उपलब्ध होईल. आपण ते नक्की आपल्या घरी आणावं. आणि समजा कुबेर यंत्र नसेल जरी तरी देखील मी एक मंत्र आपल्याला सांगणार आहे. या मंत्राचं आपल्याला रोज 21 वेळा असं सलग 41 दिवस पठण करायचं आहे. ज्या दिवशी आपण ही सेवा सुरू कराल, कुठल्याही दिवशी सेवा सुरू करा, उपाय सुरू करा, त्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प करताना कुबेर भगवान यांचं स्मरण करायचं. मंत्र पुढीलप्रमाणे आहे. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते धनधान्य समृद्धी मे देही द्रापय स्वाहा. मी पुन्हा सांगतो, यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते धनधान्य समृद्धी मे देही द्रापय स्वाहा. रोज 21 वेळा या मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. संकल्पयुक्त करा, सलग 41 दिवस करा. मध्ये जर अडचण आली हरकत नाही, तेवढे दिवस सोडून द्यायचे, पुढे आपली सेवा कंटिन्यू करायची. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. आपण हा उपाय अवश्य करा. ज्या दिवशी आपली ही सेवा पूर्ण होईल त्या दिवशी कुबेर भगवान यांना कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. एखादी सव्वासण असेल तिची ओटी भरायची. चौथा उपाय किंवा साधना आहे लक्ष्मीदायक शाबरी मंत्र. ही साधना 9 गुरुवार सलग आपल्याला करायची आहे. पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा, आपली जी इच्छित मनोकामना असेल, म्हणजेच माझं कर्ज फिटावं किंवा माझ्या घरामध्ये पैशांची आवक वाढावी, व्यापारामध्ये नोकरीमध्ये स्थिरता यावी, असा संकल्प बोलून दाखवायचा. नवनाथांचं, गोरक्षनाथांचं स्मरण करायचं आणि साधना सुरू करायची. प्रत्येक गुरुवारी आपल्याला हा मंत्र 21 वेळा पठण करायचा आहे. असे सलग 9 गुरुवार ही साधना करावी. तो मंत्र पुढीलप्रमाणे: ओम नमो महादेवी सर्व कार्य सिद्ध करणी, जो पाती पुरे ब्रह्मा विष्णु महेश तीनों देवतन मेरी, भक्ती गुरु की शक्ती श्री गुरु गोरखनाथ की दुहाई, स्पूरो मंत्र ईश्वरी वाचा. ओम नमो महादेवी सर्व कार्य सिद्ध करणी, जो पाती पुरे ब्रह्मा विष्णु महेश तीनों देवतन मेरी, भक्ती गुरु की शक्ती श्री गुरु गोरखनाथ की दुहाई, स्पूरो मंत्र ईश्वरी वाचा. या प्रभावी शाबरी मंत्राचं आपल्याला रोज 21 वेळा म्हणजेच प्रत्येक गुरुवारी 21 वेळा पठण करायचं आहे. असं सलग 9 गुरुवार आपल्याला हे व्रत किंवा ही साधना करायची आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करा. उद्यापन करताना नवनाथ महाराजांचा फोटो असेल तर फोटो मांडायचा, नसेल तर हरकत नाही. गुरुदेव दत्तांचा मांडा, स्वामींचा फोटो असेलच. नवनाथ महाराजांचा आवडता नैवेद्य खीर आणि उडीदाचे वडे याचा नैवेद्य दाखवायचा. अतिशय प्रभावी चमत्कारी अशी ही मंत्रसाधना आहे. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला नक्कीच आपल्या अडचणीतून मार्ग निघालेला दिसेल. श्रद्धेने करा. पाचवा उपाय आहे श्री सूक्त पठण. श्री सूक्ताचं रोज 11 वेळा संकल्प करून पठण करायचं. आपला जो संकल्प असेल, इच्छा असेल, मनातली इच्छा बोलून दाखवायची. कर्ज फिटावं म्हणून किंवा घरात आर्थिक स्थैर्य राहावं म्हणून अशा पद्धतीनं माता लक्ष्मीचं आवाहन करायचं. आणि कुठल्याही दिवशी मंगळवारी आणि शुक्रवारी केलं तर अतिउत्तम, नाही जमलं कुठल्याही दिवशी आपण या व्रताला किंवा या साधनेला सुरुवात करावी. रोज 11 वेळा संकल्प करून आपण श्रीसुक्ताचं पठण करावं. 21 दिवस करा, 41 दिवस करा किंवा आपल्याला शक्य असेल दररोज करा. अतिशय प्रभावी अशी ही साधना आहे. आपल्या या चॅनलवर श्रीसूक्त 11 वेळा असा हा व्हिडिओ दिलेला आहे, तो ऐकून त्यासोबत पठण करा. रोज आपलं पठण झाल्यानंतर ओम श्रीम नमः किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नैच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचं 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचं. ज्या दिवशी आपलं व्रत पूर्ण होईल त्या दिवशी एखाद्या सवाष्णीची ओटी भरायची. संकल्पयुक्त आपण या सर्व सेवा कराव्यात. संकल्पयुक्त सेवा ह्या लवकर फलदायी होतात. कुठलीही शंका मनात न ठेवता या उपायापैकी कुठलाही उपाय आपण अवश्य करावा. महिलांच्या बाबतीत हे उपाय सुरू असताना मध्ये जर मासिक धर्माला अडचण आली, हरकत नाही, तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि नंतर आपली ही जी सेवा आहे ती पुढे कंटिन्यू करायची. किंवा सूतक आलं, वृद्धी आली, हरकत नाही, तेवढे दिवस फक्त आपण सेवा बंद ठेवायची. नंतर पुढे आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि सेवा सुरू ठेवायची. श्रद्धेने यापैकी जे जे शक्य होतील ते उपाय आपण करू शकता. एका वेळी 2-3 उपाय जरी केले तरी चालेल. नक्कीच थोड्याच दिवसात आपल्याला आपल्या अडचणीतून मार्ग निघालेला दिसेल. माता लक्ष्मीच्या कृपेने, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व आर्थिक सर्व प्रकारच्या अडचणी दूर व्हाव्यात हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्कीच मला विचारा. एखाद्या विषयावर आपल्याला जर माहिती हवी असेल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावं. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.